सर्वांना नमस्कार. दिल का रिश्ता the unbroken bond या स्टोरीचे 21 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता रात्र खूप झाली होती आणि वंदना कान्हा कधी घरी येईल याची वाट बघत होती आणि म्हणत होती, या मुलाला काय गरज आहे काम करायची, त्याला किती वेळा सांगितलं अभ्यासाकडे लक्ष दे, मी काम करायला खंबीर आहे, पण तो ऐकतच नाही. मग कान्हा रात्री खूप उशिरा घरी आला आणि गुपचूप झोपला. दरवाजाचा आवाज आला तशी वंदना थोडीशी उठून बसली आणि कान्हा आलाय हे तिला कळलं आणि तीही झोपली. मग सकाळ झाली, त्यानं वंदनाच्या हातात काही पैसे ठेवले आणि म्हणाला, आई हे बघ कालची कमाई, पण सॉरी थोडेसे आहेत हे, कारण काही पैसे मला द्यावे लागले. आणि वंदना म्हणाली, माहीत आहे नक्कीच कुणाची तरी मदत करून आला असशील हो ना, पण मी काय म्हणते कान्हा, तू सगळ्या पैशाची मदत केली असती तरी माझी हरकत नव्हती रे, पण तू ना आधी अभ्यास कर, खूप मोठा हो, आणि अशा छोट्या मोठ्या रकमेची मदत करण्यापेक्षा तू सुद्धा इतरांची खूप मोठी मदत कर. आणि बाळा काम करण्यासाठी मी आहे ना. कान्हा म्हणाला, आई तू काम करतेस आणि मला माहीत आहे तू आहे तोपर्यंत मला काहीच कमी पडणार नाही. तू आपल्या दोघांसाठी काम कर, पण मी काम करतोय हे तुझ्यासाठी आणि माझ्या मातृपितृतुल्य दैवत असलेल्या साहेब आणि मॅडमसाठी. त्यांची ॲनिव्हर्सरी जवळ येते ना, मग मला काहीतरी गिफ्ट घ्यायचं आहे त्याच्यासाठी. माझ्या दर बर्थडेला ते किती छान गिफ्ट घेतात, म्हणून मला त्यांच्यासाठी माझ्या कमाईतून गिफ्ट घ्यायचं आहे. आणि मी रोज थोडीच जातो काम करायला, जेव्हा एखाद्या पार्टीची ऑर्डर येते तेव्हा जातो ना. पण वंदना म्हणाली, कान्हा पण तू नक्की काय काम करतोस, आणि खबरदार जर हलकी कामं केली तर. तसं मी तुला शिकवलंय की कोणतंही काम लहान मोठं नसतं किंवा हलकं भारी नसतं, पण कान्हा तुझा जन्म मोठा माणूस म्हणून वावरण्यासाठी झालाय असं मला वाटतं. ही असली लहान मोठी कामं मी करेन. आणि आता कान्हाच्या डोळ्यासमोर पार्टीमध्ये वेटरचं काम करणारा स्वतः तोच उभा राहिला, इतरांची बोलणी खाणारा, अपमान करून घेणारा. आणि आज तर काय रश्मीनं किती अपमान केला. आणि असे नेहमीच अपमान वेटरला सहन करावे लागतात हे कान्हाला आठवलं.
आणि त्यानं थोडीशी जीभ चावली आणि हळूच कान पकडला आणि देवाची माफी मागत वंदनाला म्हणाला, आई अगो मी ना, माझा मित्र आहे ना, केटरिंग व्यवसाय आहे ना, त्यांच्यासोबत फक्त देखरेखीची कामं करतो, मी पाण्याचा ग्लाससुद्धा उचलत नाही. वंदना म्हणाली, नक्की ना? आणि कान्हा म्हणाला, हो गं नक्की. आणि वंदना म्हणाली, मग ठीक आहे. आणि वंदना तिथून निघून गेली. आणि कान्हानं आता वर पाहिलं आणि देवाला हात जोडले आणि मला सॉरी देव बाप्पा, आज पहिल्यांदा आईशी खोटं बोललो. मग कान्हा आता असाच अधूनमधून कामाला जायचा आणि स्वतःचा थोडाफार खर्च भागवायचा. आणि आता हे कृष्णानं आउट हाऊसच्या बाहेर उभं राहून ऐकलं आणि त्याला थोडा रागच आला वंदनाचा. आणि ही बाई तिच्या दीड दमडीच्या मुलाला साहेब बनवण्याची किती मोठं स्वप्न बघते उगीचच, असं त्याला वाटलं. नोकरानं फक्त नोकर म्हणून राहायचं आणि नोकराच्या मुलांनी सुद्धा नोकर म्हणून राहायचं, असं म्हणून कृष्णा तिथून रागात निघून गेला. आणि वंदना म्हणाली, कान्हा मग आपल्या एवढ्या पैशाचं गिफ्ट ते घेतील का रे? आणि तुला तर साहेबांना गिफ्ट द्यायची फार इच्छा आहे. कान्हा म्हणाला, आई तू त्यांना ओळखत नाही का? अगं सुदाम्याच्या हातचे पोहे खाल्लेले श्रीरंग आहेत ते, त्यांना माझ्या हातचं गिफ्ट काहीही असलं तरी चालेल. मग आता कान्हा पटकन उठला, आंघोळ करून श्रीची गाडी पुसायला लागला. आणि दररोज कान्हा अशीच श्रीची गाडी चकाचक करून ठेवायचा. त्याला फार आवडायचं श्रीसाठी काहीतरी करणं. इकडं तितक्यात श्री बाहेर आला आणि म्हणाला, कान्हा आज कॉलेज? आज पहिला दिवस आहे ना कॉलेजचा, आता शेवटच्या वर्षात जाशील. आणि कान्हा त्याच्या सायकलकडे हात करून म्हणाला, साहेब माझी सवारी तयार आहे, तुम्ही निघाला की मीही निघणार तुमच्या मागे मागे. श्री म्हणाला, पण तुला म्हणालो ना माझी गाडी तू धुवत जाऊ नकोस. आणि कान्हा लगेच म्हणाला, आणि साहेब मी जर असंच म्हणालो की माझ्यासाठी सुद्धा तुम्ही काही करू नका तर तुम्हाला आवडेल का? किती राग येतो तुम्हाला. आणि श्री आता फक्त हसून गप्प बसला आणि म्हणाला, कान्हा चतुर आहेस बरं का बोलण्यात, माझ्याच बोलण्यात मला अडकवतोस का? आणि ऋतू म्हणाली, कान्हा तुला म्हणाले ना गाडीमध्ये जा, पण तू का नाही जात? कान्हा हसून म्हणाला, मॅडम पर्यावरण, सायकलमुळे पर्यावरणाचं रक्षण होतं, सगळं प्रदूषण कमी होतं, व्यायामसुद्धा होतो आणि खर्चसुद्धा वाचतो. आणि पेट्रोलसाठी आपल्या देशाला खूप चलन मोजावं लागतं, ते चलनही वाचतं. आणि हे ऐकून पुन्हा ऋतूनं श्रीकडे चमकून बघितलं, कारण असे विचार श्रीचे सुद्धा होते. श्री मात्र गालात हसला आणि म्हणाला, वेल डन माय बॉय, तुझ्यासारखी तरुण पिढी जर असा विचार करायला लागली तर नक्कीच आपला देश प्रगती करेल.
आणि ऋतूला सुद्धा वाटलं की श्री आणि कान्हा सतत एकमेकांसोबत असतात आणि श्रीकडूनच कधीतरी कान्हानं हे ऐकलं असेल आणि म्हणून असा बोलतोय. आणि इतक्यात पाठीमागून डोळ्यांना काळा गॉगल लावलेला आणि हातात गाडीची चावी घेतलेला कृष्णा आला आणि पुन्हा कान्हाचा अपमान करत म्हणाला, मॉम, अगं ती एक म्हण माहीत आहे ना तुला, हाताला येईना की आंबट. आता त्याची लायकीच नाही फोर व्हीलरमध्ये कॉलेजला जायची आणि म्हणे पर्यावरणाचं रक्षण करतोय. तुझ्या एकट्याच्यानं काय होणार आहे, नॉनसेन्स बॉय. आणि आता श्री कृष्णाकडे रागात बघितलं श्रीनं आणि म्हणाला, त्याच्या एकट्यानं काही होणार नसलं तरी प्रत्येकजण यात सामील झाला तर ते प्रयत्न सगळ्यांचे असतील आणि कुणीतरी कुठेतरी सुरुवात करावीच लागते, तर कोणत्याही कामाला सुरुवात होते आणि सुरुवात करणारा महत्त्वाचा असतो, त्या कामामध्ये टांग अडवणारे महत्त्वाचे नसतात, जसा की आता तू करतोस. तुला मिळते ना सगळं, तेही अगदी फुकट, तर घे ना, त्याला का नावं ठेवतोस? आणि कृष्णा म्हणाला, हो मी जाणारच आहे कारने कॉलेजला, कारण मला गरज नाही बचतीची. आणि इतक्यात कृष्णाच्या फ्रेंडचे फोन यायला लागले आणि आलोच म्हणून तो पटकन गाडीत गेला आणि स्वतः ड्रायव्हिंग करत गेला. आणि श्री ऋतूला म्हणाला, ऋतू अगं तो स्वतः गेला, तू त्याला सांगितलं नाही का ड्रायव्हर घेऊन जा? आणि ऋतू म्हणाली, श्री अहो मलाही माहीत नव्हतं, आता काय करायचं श्री? आणि श्री काळजी करत म्हणाला, आता या मुलानं आणखीन काही उद्योग करू नये म्हणजे बरं. मग आता कृष्णा थोडा मागे गेला आणि त्याच्या मित्रांना पिकअप करायचं होतं त्याला. मग आता कान्हा कॉलेजचा पहिला दिवस म्हणून श्री आणि ऋतूला नमस्कार करून पुढे पुढे सायकलवरून एका कडनं निघाला आणि पाठीमागून कृष्णा त्याची कार घेऊन निघाला. आणि मुद्दाम कान्हाला घाबरवण्यासाठी त्यानं कान्हाच्या अंगावर एक गाडीचं चाक नेलं, तसा कान्हा खाली पडला आणि डरपोक म्हणून कृष्णा आणि त्याचे मित्र हसून निघून गेले. दोघेही एकाच कॉलेजमध्ये होते. लास्ट इयरमध्ये आज कॉलेजचा पहिला दिवस होता आणि रश्मिकाचा सुद्धा फर्स्ट इयरमध्ये कॉलेजचा पहिला दिवस होता. आणि ती रश्मीला म्हणाली, मॉम मी कॉलेजला निघाले. आणि रश्मी तिला म्हणाली, वेल डन, पण लक्षात ठेव, जी मुलं फोर व्हीलर घेऊन कॉलेजला येतात ना, तू त्यांना टार्गेट करायचं, फालतू लोकांशी फ्रेंडशिप करू नको आणि तुझा टाईम वेस्ट करू नको. मग आता रश्मीनं रश्मिकाला कृष्णाला टार्गेट कर असं आत्ताच सांगितलं नव्हतं. आधी तिला कॉलेजमध्ये थोडीशी रूळ द्यायची आणि मग तिला सगळं शिकवावं असं तिला वाटलं. आणि जर झालं आपोआप तिचं कृष्णासोबत अफेअर सुरू तर चांगलंच होतं. मग आता रश्मिकासुद्धा गाडीतून उतरली, उंच टाचेचे सँडल घातलेली, अत्यंत शॉर्ट असा ड्रेस घातलेली तो सुद्धा गोल्डन कलरचा. अशी रश्मिका वाकडे तिकडे पाऊल टाकत, मोकळे सोडलेले केस सावरत, डोळ्यांवरचा गॉगल डोक्यावर अडकवत निघाली. आणि त्याचवेळी कान्हा तिकडून हसत हसत येत होता आणि तो कानामध्ये ब्लूटूथ घालून कोणाशी तरी बोलत होता. आणि हॉट सेक्सी रश्मिकाकडे सगळ्या कॉलेजमधली मुलं बघायला लागली. वाव what a sexy असं म्हणून मुलं तोंडामध्ये बोट घालत होती. रश्मिकासुद्धा सगळ्यांकडे बघून त्यांच्या रिॲक्शन बघत होती. आणि त्याचवेळी ती कान्हाच्या सायकलला येऊन धडकली आणि पुन्हा कान्हा सायकलवरून पडला. आणि रश्मिका त्याला म्हणाली, sorry sorry, I extremely sorry. आणि कान्हा म्हणाला, it's okay, मलासुद्धा माफ करा कारण माझंही लक्ष नव्हतं. आणि कान्हाला बघितलं आणि रश्मिका कान्हाला जरा चांगली वाटली. म्हणजे असेल ती खूप मॉडर्न, पण ती स्वतः होऊन सॉरी म्हणाली. मग काही वेळानं रश्मिकानं त्यांना ओळखलं आणि म्हणाली, तू तोच आहेस ना त्या दिवशी माझ्या बर्थडेमध्ये त्या वेटरसोबत होता? कान्हा हसून म्हणाला, हो मीच आहे तो. आणि रश्मिका म्हणाली, म्हणजे तू कॉलेजमध्ये पण जातो आणि कामही करतो, that's really nice. आणि कान्हा म्हणाला, हो मी कामही करतो आणि शिकतो सुद्धा. आणि आता कृष्णा हे सगळं गाडीतून बघत होता आणि इतकी सुंदर हॉट मुलगी या सडकछाप लंगूरसोबत कशी काय बोलते म्हणून त्याला राग आला. ही तर फक्त माझ्याशी बोलली पाहिजे असं म्हणून कृष्णा रश्मिकाच्या पायापासून ते केसापर्यंत तिला निहाळत होता आणि त्याच्या ओठांवरून जीभ फिरवत होता. मग कृष्णा तिथं गाडी घेऊन गेला आणि तिला म्हणाला, एक्सक्यूज मी मिस, तुमचं स्टेटससुद्धा सडकछाप आहे का? आणि रश्मिकानं त्याच्याकडे बघितलं, त्याचा ॲटिट्यूड आणि त्याचा ऑरा बघितला आणि तिला तोसुद्धा आवडला. आणि रश्मिका म्हणाली, तुम्ही दोघे एकमेकांना ओळखता का? आणि कान्हा हसून हो म्हणाला आणि कृष्णा फारच तुच्छतेने म्हणाला, अजिबात नाही, अशा सडकछाप आणि भिकारी लोकांना मी ओळखत नाही. मी फक्त माझ्या स्टेटसला शोभेल अशाच मुलांशी मैत्री करतो. आणि आता रश्मिकाला सुद्धा रश्मीचे शब्द आठवले, मैत्री फक्त श्रीमंतांशी करायची. आणि तिनं सुद्धा लगेच पलटी मारत कृष्णाला हसूनच म्हणाली, ओ my God, तुझे आणि माझे विचार किती जुळतात. मी सुद्धा अशा सडकछाप मुलांशी बोलत नाही. मी सुद्धा माझ्या स्टेटसला शोभेल अशाच मुलांशी बोलत असते. आणि हा मला येऊन धडकला स्वतःच, मी नाही याला बोलले.
आणि कृष्णा लगेच म्हणाला, हाय, I am Krish. आणि रश्मिकासुद्धा म्हणाली, I am Rashmika, असं म्हणून त्याच्या हातात हात दिला. आणि कृष्णाने काही वेळ तसाच तिचा हात पकडून ठेवला. आणि रश्मिका त्या दोघांकडे बघणाऱ्या कान्हाला तुच्छतेनं बघत म्हणाली, तुला कळत नाही का, दोन श्रीमंत व्यक्ती इथे बोलतात आणि तू तरीही आमच्या तोंडाकडे बघत बसला. चल निघ इथून आणि पुन्हा मला धडकू नकोस. अशा हॉट सेक्सी सुंदर मुली बघितल्या की यायचं आणि मुद्दाम धडकायचं, हे माहीत आहे मला आजकालच्या मुलांची टेंडन्सी. आणि कान्हा आता त्याची वह्या पुस्तकं सावरतच काहीच न बोलता निघून गेला. त्याला तिचा रागही नाही आला. तिने बोलावं अशी त्याची अपेक्षा नव्हतीच, तर त्याला राग का यावा? मग कृष्णा म्हणाला, रश्मिका तू मगाशीच त्याला हाकलून द्यायला हवा होता, तर बोलत का बसलीस? रश्मिका म्हणाली, अरे तो थोडासा ओळखीचा आहे म्हणून बोलले. ॲक्च्युली माझ्या बर्थडे पार्टीत वेटरचं काम करत होता तो. आणि कृष्णा म्हणाला, काय वेटरचं काम करत होता? रश्मिका म्हणाली, हो. आणि कृष्णा विचार करायला लागला की मग हा सकाळी त्याच्या आईसोबत खोटं बोलला तर, की मी फक्त देखरेखीचं काम करतो, मी पाण्याचा ग्लासही उचलत नाही, म्हणजे प्रामाणिक आदर्श सत्यवादी कान्हासुद्धा खोटं बोलतो. किती मोठी ब्रेकिंग न्यूज आहे ही. आणि त्याला त्याच्या आईसमोर आता एक्सपोज करायचा असं कृष्णानं ठरवलं आणि तिला दाखवायचं की तिचा मुलगा काय काम करतो. आणि तिचे सगळे संस्कार वाया गेले. मग ती त्याला खूप ओरडणार. आणि कृष्णा म्हणाला रश्मिकाला, तुझ्या बर्थडेला कोणत्या कोणत्या केटर्सला बोलवलं होतं, त्याचा ॲड्रेस मला दे. रश्मिका म्हणाली, का, तुझ्या बर्थडेमध्ये सुद्धा त्यांनाच बोलवणार का? तो म्हणाला, नाही, माझं स्वतःचं 7 स्टार हॉटेल आहे, माझे सगळे बर्थडे तिथे साजरे होतात. आणि हे ऐकलं तसं तिने डोळे विस्फारले आणि म्हणाले, काय 7 स्टार हॉटेल आहे तुझं? ओ my God, तू किती रिच आहेस. आणि कृष्णा म्हणाला, हे तर काहीच नाही, मी आणखीन किती रिच आहे हे तुला कळून घ्यायचं असेल तर माझ्यासोबत राहावं लागेल, फ्रेंडशिप करशील ना? आणि आता रश्मिका का नाही म्हणेल, पहिल्याच दिवशी इतका मोठा बकरा सापडल्यावर. आणि तिनं लगेच येस म्हणून डन केलं. आणि आता कृष्णाच्या मित्राचा बर्थडे होता, त्या पार्टीमध्ये मी सांगतो त्या केटरर्सला बोलवायचं असं म्हणाला. मग मित्राच्या बर्थडे पार्टीत त्या केटरर्ससोबत वेटरचं काम करण्यासाठी पुन्हा कान्हा आला आणि कृष्णासुद्धा पार्टीत होताच. त्यानं लांबूनच कान्हा वेटरचं काम करताना त्याचे फोटो काढले वंदनाला दाखवायला आणि कान्हाचं खोटं पकडायला. मग आता त्या पार्टीमध्ये कृष्णाने मुद्दाम एका मुलीला त्याचा अपमान करायला सांगितला आणि त्या मुलीने स्वतःच कान्हाकडून ज्यूस घेताना स्वतःच्या अंगावर सांडलं आणि कान्हाला खूप ओरडली, डफर नॉनसेन्स अशा शिव्या दिल्या आणि तिचा पायावर सांडलेला ज्यूस स्वच्छ करायला लावला.
आणि आता कान्हा हसून गुपचूप टिश्यू पेपरनं तिच्या पायावरचा ज्यूस स्वच्छ करत होता आणि त्याचंसुद्धा व्हिडिओ शूटिंग करून घेतलं आणि ते सगळं दाखवण्यासाठी तो गेला. वंदना आता साफसफाईचं काम करत होती बंगल्यात आणि काच पुसताना तिच्या हाताला काच लागली आणि ती खूप कळवळली. तिच्या हातातून रक्त यायला लागलं. पण आता तिथंच कृष्णा उभा होता, पण तिच्याविषयी त्याला थोडीसुद्धा दयामाया आली नाही. तसं बघायला गेलं तर ती त्याची जन्मदाती आई होती, पण कृष्णा खरंच खूप सेल्फिश होता. आणि उलट तो वंदनाला म्हणाला, तुला फार अभिमान आहे का तुझ्या मुलाचा? तो खूप खरं बोलतो म्हणून खूप अभिमान आहे ना, तर हे बघ, आणि तो तुझ्याशी काय खोटं बोलला आणि का बोलला आहे हे त्याला विचार. असं म्हणून वेटरचं काम करताना ते फोटो आणि त्याचा झालेला अपमान त्यानं वंदनाला दाखवला. आणि कृष्णा दात ओठ खात म्हणाला, हीच लायकी आहे तुझ्या मुलाची आणि उगीच त्याला साहेब बनवायला निघालीस, तू तुझ्या लायकीप्रमाणे स्वप्न बघ. असं म्हणून कृष्णा निघून गेला. आणि वंदनाचे डोळे पाण्यानं भरले. आणि आपल्याला आपण गरीब आहोत म्हणून आपल्या मुलासाठी मोठी स्वप्न बघण्याचा सुद्धा अधिकार नाही का असं वाटलं तिला. आणि तिच्या हातातल्या गळणाऱ्या रक्ताकडे तिनं बघितलं आणि इतक्यात कान्हा तिथं आला, पळतच आला आणि तिच्या हाताला बघितलं आणि म्हणाला, आई अगं किती लागले तुला, तू तशीच बसलीस का, बँडेज का नाही केलं? वंदना आता चिडली आणि म्हणाली, हाताला लागलं ते दिसतंय तुला, पण माझ्या मनाला गोष्टी लागल्या त्याचं काय कान्हा? असं म्हणून ती तशीच काम करायला लागली. आता ती कान्हाकडे बघत पण नव्हती. आणि कान्हा तिला म्हणाला, आई असं का करतेस, अगं बोल ना माझ्याशी, काय झाले तुला? पण वंदना काहीच बोलत नव्हती. आणि ती आता कान्हाला खूप बोलणार म्हणून कृष्णा त्याच्या बेडरूममधून बघत हसत होता. मग आता कान्हा जबरदस्ती वंदनाचा हात हातात घेऊन बँडेज लावत होता आणि आता सरळ तिच्या पायात बसला आणि म्हणाला, आई काय झालं मला सांग ना, माझं काय चुकलं? वंदना म्हणाली, तू माझ्याशी खोटं बोलला, मी हे शिकवलं का तुला? तू बाहेर जाऊन काय काम करतोस, मला खरं खरं सांग. असं म्हणून वंदनानं त्याचा हात घेतला आणि डोक्यावर ठेवला स्वतःच्याच आणि म्हणाली, घे माझी शपथ आणि खरं बोल. कान्हानं आता सगळं खरं खरं सांगितलं आणि म्हणाला, आई मी खोटं बोललो, मला माफ कर. आणि आता कान्हाला रडताना बघून कृष्णाला मजा वाटत होती आणि यापुढे हे दोघेही मायलेकरं मोठं होण्याची स्वप्न बघणार नाहीत असं त्याला वाटलं. पण वंदनानं लांबूनच मजा घेणाऱ्या कृष्णाकडे थोडंसं रागात बघितलं आणि कान्हाला त्याचा हात तसाच स्वतःच्या डोक्यावर ठेवून म्हणाली, कान्हा आणखीन एक शपथ घे की तू मला खूप मोठा होऊन दाखवशील, इतका मोठा की आज जे तुझा अपमान करतात ना त्यांची मानसुद्धा तुझ्याकडे बघताना दुखली पाहिजे, इतकं मोठं व्हायचं तू. आणि कान्हा म्हणाला, हो आई तुझी शपथ, मी खूप मोठा होणार. आणि हे ऐकून वंदनाच्या अश्रूंनी बळलेले डोळे आता समाधानाने भरले होते आणि तिनं कृष्णाकडे रागात बघितलं आणि कृष्णानं सुद्धा वंदनाकडे खूप रागात पाहिलं आणि म्हणाला, या म्हातारीला खूप माज आहे, पहिला हिचा माज उतरवतो आणि मग त्या कान्हाकडे बघतो.